शिरोळ तालुक्यातील गौरवाडचं ग्रामदैवत असलेल्या हजरत शेख दाऊद दर्ग्याच्या विश्वस्तांना असलम मुल्ला हा जीवे मारण्याची धमकी देत असल्याची तक्रार विश्वस्तांनी केली आहे. दर्ग्याच्या शेताच्या उत्पन्नाचे पैसे मला द्या आणि उर्सासाठी शेतातील ऊस ताबडतोब काढून घ्या, अन्यथा ऊस पेटवू आणि तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी मुल्ला देत आहे. याबाबतची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे केल्याची माहिती उदय कुलकर्णी, अताउल्ला पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिरोळ तालुक्यातील गौरवाडी इथल्या हजरत शेख दाऊद दर्ग्याच्या विश्वस्तांनी पत्रकार परिषद घेतली. 18 मे पासून दर्ग्याचा उरूस सुरू होतोय. दर्ग्याच्या मालकीची 10 एकर शेती आहे. शेतीतील 50% उत्पन्न दर्ग्यासाठी आणि उर्वरित 50% उत्पन्न शेती कसणाऱ्या महम्मद हनीफ पाटील, बापूजी कुलकर्णी आणि मनोहर कुलकर्णी या तीन विश्वस्तांनी घ्यायचे आहे. हे तिन्ही विश्वस्त मयत असून त्यांचे वारस अताउल पाटील, उदय कुलकर्णी आणि अमर कुलकर्णी हे दर्ग्याचं व्यवस्थापन बघतात. प्रत्येक वर्षी लोकसहभागातून दर्ग्याचा उरूस भरवला जातो. मात्र गेल्या 4-5 वर्षापासून गावातील अस्लम मुल्ला आणि त्याचे 5 ते 6 सहकारी प्रत्येक वर्षी उर्साच्या कार्यात अडचण निर्माण करतात. 2022 साली दर्ग्याच्या मालकीच्या शेतातील ऊस मुल्ला यानं पेटवला होता. आता दर्ग्याच्या शेताची रक्कम माझ्याकडे द्या, आम्ही उरूस करणार आहे अशी दमदाटी करत तो जीवे मारण्याची धमकी देतोय. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्याकडे तक्रार केल्याची माहिती उदय कुलकर्णी, अत्ताउल्ला पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला राजाराम कुलकर्णी, अमर कुलकर्णी, हिदायतुल्ला पाटील, ओंकार कुलकर्णी उपस्थित होते.